2020-21च्या बजेटमध्ये अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी नवीन कर व्यवस्था लागू केली. जुनी किंवा नवीन कर व्यवस्था निवडण्याचा पर्याय करदात्यांना देण्यात आला. त्यानंतरच्या पुढच्या प्रत्येक बजेटमध्ये सरकारने नवीन कर व्यवस्था कशी जास्त आकर्षक होईल याकडे लक्ष दिलं. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 7 लाखापेक्षा कमी आहे किंवा ज्यांचं उत्पन्न 12 लाखाच्या वर आहे त्यांच्यासाठी नवीन कर व्यवस्था अधिक फायदेशीर आहे हे टॅक्स कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं. जुन्या आणि नवीन कर व्यवस्थेचं कंपॅरिझन केलं तर करदात्यांना नवीन कर व्यवस्थेमध्ये कमी टॅक्स भरावा लागतो. म्हणूनच जवळपास 72% करदात्यांनी नवीन कर व्यवस्था निवडली आहे. हा आकडा 100% कसा जाईल यासाठी अर्थमंत्री येणाऱ्या बजेटमधून नक्कीच प्रयत्न करतील. पण नवीन कर व्यवस्था करदात्यांसाठी, अर्थव्यवस्थेसाठी आणि देशासाठी फायदेशीर आहे का या प्रश्नाकडे पुन्हा एकदा लक्ष देण्याची गरज आहे. मित्रांनो, मागच्या 20-25 वर्षात जगातले अनेक देश आर्थिक संकटात सापडले. उदाहरणार्थ 2001मध्ये झालेला .com bubble किंवा 2008मध्ये अमेरिकेत आलेली मंदी, त्यानंतर UK आणि युरोपमध्ये आलेला आर्थिक संकट असेल, असे अनेक कठीण प्रसंग जागतिक अर्थव्यवस्थेत पाहायला मिळाले. पण या प्रत्येक संकटातून आपला भारत सही सलामत बाहेर पडला. असं होण्यामागे अनेक कारणं आहेत, पण यामध्ये एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे भारतातल्या नागरिकांकडे असणारे सेव्हिंग्स. अडीअडचणीच्या काळात हाताशी पैसे असतील तर आपल्याला त्या संकटातून सहज बाहेर पडता येतं. पैसे वाचवणं हे आपल्या रक्तातच आहे, पण आपले सेव्हिंग्स मजबूत असण्यामध्ये जुन्या कर पद्धतीचाही मोलाचा वाटा आहे. टॅक्स वाचवण्यासाठी लोक mutual funds, insurance policy, national pension scheme, PPF सारख्या योजनांमध्ये गुंतवणूक करत होते. लोकांनी कंपल्सरी बचत करावी हाच त्यावेळच्या सरकारचा उद्देश होता. काही लोक टॅक्स वाचतो म्हणून घर खरेदी करत होते. एका बाजूला त्यांची गुंतवणूक होत होती तर दुसऱ्या बाजूला अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी भांडवल मिळत होतं. मात्र नवीन कर व्यवस्थेमुळे भारतातला सेव्हिंग्स रेट झपाट्याने कमी झालाय. 2024मध्ये GDPच्या तुलनेत देशाचा सेव्हिंग्स रेट हा 50 वर्षाच्या निच्चांकावर आला. ही खरं तर अर्थव्यवस्थेसाठी आणि पुढच्या पिढीसाठी धोक्याची घंटा आहे. जुन्या कर व्यवस्थेचा आणखी एक फायदा म्हणजे life insurance, mutual funds, NPS, PPF किंवा रिअल इस्टेट अशा चांगल्या ॲसेट्समध्ये हा पैसा जात होता. यामध्ये लॉक इन असल्यामुळे पैसा टिकत होता आणि गुंतवणूकदारांची वेल्थही क्रिएट होत होती. जुन्या कर व्यवस्थेचं महत्त्व कमी झाल्यामुळे हाच पैसा आता क्रिप्टोकरन्सी, फ्युचर्स, ऑप्शन्ससारख्या हाय रिस्क ॲसेट्समध्ये जाऊ लागलाय, ज्याचा आपल्या अर्थव्यवस्थेला फारसा फायदा नाही आहे. त्यामुळे जुन्या कर व्यवस्थेचा सेव्हिंग्स चॅनलाइज करण्यामध्ये महत्त्वाचा रोल होता हे आता लक्षात यायला लागले. जुनी कर व्यवस्था चांगली होती कारण ती आपल्याला बचत करण्यासाठी प्रवृत्त करत होती, तर दुसऱ्या बाजूला नवीन कर व्यवस्था ही चांगली आहे कारण त्यामध्ये कमी टॅक्स भरायला लागतोय. येणाऱ्या बजेटमध्ये सरकारने दोन्ही कर व्यवस्थेचे फायदे असणारी एकच कर व्यवस्था लागू करावी असं आमचं मत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.